Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
वैभव पाटील यांचा सुहास बाबर यांना धक्का. संभाषण समोर विटा मिरज मार्गाची लढाई पेटली. तुमच्या स्वप्नातील घर घ्यायचंय मग चिंता सोडा. विटा कराड हायवेवरील मेन रोडवर प्रथमच उभा राहतोय डायमंड आर्केड. हा 11 मजली टॉवर, रेरा अप्रूव्ड प्रोजेक्ट, मुंबई पुणे सारखी जीवनशैली, 45 shops, 15 offices, 42 flats, walking track, मंदिर, गार्डन, जिम, स्विमिंग पूल, सतर्क सिक्युरिटी, CCTV कॅमेरे, बेसमेंट पार्किंग तसेच इंडोर क्लब हाऊस व अन्य सुसज्ज व सर्व सोयी सुविधा. तर मग आजच बुक करा. संपर्क राजू पाटील किर्दत, हनुमंत किर्दत. कालच सुहास बाबर यांनी विटा मिरज रस्त्यावरील खड्डे मोजवण्याच्या अधिकाऱ्यांना सूचना दिल्या होत्या. यासाठी 5 कोटी रुपयांचं टेंडर काढलं जाईल व प्रत्यक्षात कामास सुरुवात होईल असंही त्यांनी सांगितलं. असं असतानाच दुसरीकडे वैभव पाटील यांनी आपणच याबाबत पहिल्यांदा पाठपुरावा केल्याचं म्हटलंय. दिनांक 12 ऑगस्ट रोजी वैभव पाटील यांनी राष्ट्रीय महामार्ग 160 वरील माहुली जिल्हा हद्द ते तासगाव रस्त्यावरील खड्डे मुजवण्याबाबत व विटा ते तासगाव रस्त्याच्या दुतर्फा साईडपट्टीवर येणारी झाडं झुडपं काढून रस्ता वाहतुकी सुरक्षित करण्याबाबत कार्यकारी अभियंता यांना निवेदन दिलं होतं. त्यानुसार दिनांक 19 ऑगस्ट रोजी राष्ट्रीय महामार्गाने काम सुरू करण्याचे 2 पत्राद्वारे कळवलंय. त्यामुळं याबाबत आपणच पहिली मागणी केल्याचं त्यांनी माध्यमांना म्हटलंय. याबाबतचं संभाषणही आता समोर आलंय. या रस्त्याच्या मुद्द्यावरून बाबर पाटील संघर्ष चांगलाच पेटलाय.
Sir, good afternoon.
Good afternoon, good afternoon. बोला.
हां सर, प्लीज सर, काय झालं होतं आम्हाला तो जो ह्याचा प्रश्न आहे ना, आमच्या मायणीपासून म्हणजे माहुली टू आमच्या मतदारसंघात जो आपला हा जो रस्ता जातोय विटा सांगली म्हणू आपण सर त्याला, किंवा बारामती रोड सर, त्या संदर्भात थोडं डिटेल माहिती सर पाहिजे होती म्हणून आपल्याला सर भेटायला यायचा असं विचार चालला होता.
विटा विटा. हं, हं.
काय स्टेटस आहे, काय झालंय सर?
काय झालंय? हां.
फार दुरावस्था आहे आता त्या रस्त्यात, तुम्हाला सगळे माहीत असेल सर पोझिशन.
नाही ना, आता सांगतो.
सर.
विटा मायणी ते विटा जे आहे ते आपलं काम मंजूर झालंय.
सर. बरं सर.
169 कोटीचं आहे ते.
हां हां.
ते कॉन्क्रीट होणार आहे. त्याचं टेंडर लाईव्ह आहे आता.
कॉन्क्रीट.
हां, तर ते ते क्लब केले, सातारच्या क्लब केले ते.
बरं सर. हां. बरं बरं.
सातारचं एक पॅकेज आणि ते एक पॅकेज असं एकत्रित करून हां, 469 कोटी, 469 की 470 कोटीचं असं पॅकेज आहे.
दोन्ही एकत्रित केलं आहे. अच्छा सर. हां. आसपास आहे. बरं. हां सर.
ते आता हां, ते सध्या टेंडर लाईव्ह आहे.
सर पण ते किती किती रुंदीनं होणार सर?
आणि 10 मीटरनी कॉन्क्रीट.
10 मीटरनी कॉन्क्रीट.
हां, कॉन्क्रीट कॉन्क्रीट.
बरं सर. हां, कॉन्क्रीट होणार, 10 मीटरनी होणार तो.
हां हां.
हां सर.
आणि त्याच्या अलीकडचा जो पीस आहे, म्हणजे विट्यापासून तासगावपर्यंत आहे ना, हां, त्याच्यातले आहे ते कसं आहे, ते अजून त्याचं लँड ॲक्विजिशन प्रोसिजर बनवायची चालू आहे.
हां सर. विट्यापासून पुढे इकडे तासगावकडे किंवा बरं सर. हां हां. बरं सर.
कारण त्याच्यात रुंदी कमी आहे पुढं पुढं, त्यामुळे ते लँड ॲक्विजिशन होऊन मग त्याचा प्रस्ताव होईल.
होय, अगदी बरोबर, अगदी अगदी. हो सर. पुढे जाणार
आता ते हां, मग ते आता लँड ॲक्विजिशनचं प्रपोजल आम्ही सबमिट केलं आहे, पैसे मिळावे म्हणून शासनाला.
सर. बरं सर. सर तो किती किती मीटरनं सर आपण तो प्रपोज करतोय?
आणि तोपर्यंत तो आता आम्ही प्रपोज करतोय तो म्हणजे विट्यापासून ते कुमटा फाटा, कुमटा फाटा तिथंपर्यंत फोर लेन, हां, तिथंपर्यंत फोर लेन करायचं असं आहे.
हां सर. कुमटे फाटा, अगदी बरोबर सर. काकडवाडी फाटा वगैरे जे म्हणतो आपण. 4 लेन करतोय. अच्छा, फार छान. हां सर. हां
हां, आणि कुमट्यापासून आता ते 2 लेन करायचं की 4 लेन करायचं याच्यात अजून थोडंसं ट्रॅफिक काउंट होते.
चालेल चालेल.
हां, चालेल.
बरं सर. सर हो, तिथं मधला म्हैसाळकडे जाणार जो आपला काकडवाडी टू मिरजपर्यंत म्हैसाळमध्ये जाणार रोड सर.
तिकडं ट्रॅफिक कमी आहे ना तो मधनं म्हैसाळकडे. हां हां, तो त्याच्यातनं थोडी रुंदी 10 मीटर करतील असा अंदाज आहे 4 लेनच्या ऐवजी, कारण तिकडे ट्रॅफिक कमी आहे आणि लँड ॲक्विजिशन होणार नाही.
हां सर. बरं सर, बरं सर, बरोबर. कमी आहे. हो, ते फार हे आहे सर, ते थोडंसं अडचणीचा विषय आहे ते सर.
कारण तिकडं
बरं.
विजयनगर आणि ते गाव आहेत ना, ते नाही तर मग सगळे उठूनच जातील, ते उठूनच जातील 3-4 गावं, त्यामुळे ते शक्यता कमी आहे.
हां, अगदी. हां, थोडं विरोध होण्याची शक्यता आहे. होय सर. बरं सर. सर.
मग ते जॉब यायला अजून वेळ आहे. मग त्याच्यासाठी आपल्याला आता मेंटेनन्सचा जॉब मिळाला आपल्याला विट्यापासून ते म्हैसाळपर्यंत
सर, म्हैसाळपर्यंत मिळालेला आहे. बरं सर.
मिळालेला आहे. त्याचं टेंडर आता लाईव्ह आहे.
बरं सर.
4 4 4 91चं, 4 81 4 कोटी 81 लाखाचं आहे मेंटेनन्सचं टेंडर लाईव्ह आहे आता.
बरं आहे. बरं सर. बरं सर, ते आता ते कधी म्हणजे त्याची प्रक्रिया पूर्ण होईल सर?
28 या येत्या 28 तारखेला ओपनिंग आहे.
ह्या 28पर्यंत सर. हां, तोच. कारण काय झालं सर, तोच पॅच आहे ना मध्ये आपण भरून दिला, आपण आम्ही विनंती केल्यानंतर आपण सगळ्यांनी.
नाही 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 होईल होईल.
हो सर, फार अडचणी. आणि सर दुसरं त्याच्यामध्ये
28ला ओपन झालं ना, 4-5 दिवसात आपल्याला कॉन्ट्रॅक्टर कळेल लोवेस्ट कोण आहे.
सर प्लीज सर, त्याच्यामध्ये काय आहे दुसरं की साईड पट्ट्यांचा जो विषय आहे त्यातलं तर तो शिरगाव किंवा हे भाग आहेत ना सर, हे पानमळेवाडी शिरगाव हे जो परिसर आहे तिथं सर साईड पट्ट्या म्हणजे रस्ता झाला उंच आणि साईड पट्ट्या अगदी खालती आहेत आणि तिथे एक 2-3 स्कूल सर जवळ आहेत रस्त्याला आणि त्या तिथं फार अडचण होते आणि झाडं वाढलेलाच एक विषय होता सर तिथला, ते फार डिमांडिंग सर.
7 नाही. नाही नाही, धरलंय आम्ही. हां हां, नाही ते निघता येईल, निघेल. त्याच्यात 4.91 आहे, 4 कोटी 81 लाख आहे, त्यामुळे होऊन जाईल.
सर ह्याच्यात होईल ना ते, या आता मेंटेनन्स आपला आहे त्याच्यात होऊन जाईल. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
त्याच्यात काय फारसा असा विषय नाही.
त्या त्या ह्याच्यात मग त्या पॅचेस असतील त्यावेळी सर जरा थोडंसं आपण पण आम्ही विनंती करेन सर, त्या तिथं कुठं शक्य असेल तिथं सर.
त्याच्यात ना, हां, त्याच्यात आता मी बागवान साहेबांना सांगून ठेवतो.
Sir please.
Meanwhile काम चालू झाल्यावर मग आपल्याशी
हां, जरा थोडं तुम्ही जिथं शक्य म्हणजे जिथं जेन्युन आहे आणि जिथं खाली गाडी उतरायला संधीच नाही टू व्हीलर्स वगैरे एवढी जरी उपलब्ध करून गेली तर मग सर नंतर मग आपलं आपलं भूमी संपादन मोठं काम सर मी सांगेन तिथे सर.
हो हो हो, चालतंय चालतंय. मी
सर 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 आहे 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 सर, आहे आहे, करतो संपर्क सर प्लीज.
बागवान साहेब म्हणून डेप्युटी इंजिनियर आहे, त्यांचा नंबर मला वाटतं अतुलकडे पण आहे. हां, अतुलला सांगून मग त्यांचा संपर्क साधला की होऊन जाईल. कारण एक तरी मला वाटतं पहिला आठवडा लागेल, म्हणजे सप्टेंबरचा पहिला आठवडा लागेल.
चालेल सर, असू दे, काय हरकत नाही, पण ते कुठंतरी ते टप्प्यात असेल तर आपल्याला काहीतरी लोकांना सांगता येतं बाबा हे चालू होतंय, करतायत, बोलतायत, बोलणं झालं वगैरे बोलता येईल सर.
त्याला काय झालं त्या मंजुरीला आम्ही 5-6 महिने मागं लागलो होतो.
सर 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 <laughs> बरं बरं सर, बरं झालं, चला काय हरकत नाही सर.
दिल्लीला गेलो होतो ते 5-6 महिने. हे आले आता 3 दिवसापूर्वी मंजुरी आली ती,
दुसरं तर काही ठिकाणी सर पुलांवरती ते मध्ये एक फॅब्रिकेट करून दिलं तुम्ही टेम्पररी आम्हाला, त्या आपल्या लिंब गाव आहे तिथं उजव्या बाजूला एक दोनदा ॲक्सिडेंट झाले होते सर, आणि ॲक्सिडेंट झाल्यावर कठडे सगळे डॅमेज झाले होते.
आणि आम्ही टेंडर अगोदरच लाईव्ह. हां, बरं. नाही, क्रॅश बॅरियर पण आम्ही काय क्रॅश बॅरियर पकडलेत आम्ही काही थोडे.
हां, पकडले, बस बस, मग काय हरकत नाही. हे 2-4 विषय होते सर प्रमुख तिथले, काय हरकत नाही सर, आपण घेतला असेल तिकडे तर होऊन जाईल सर.
येस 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 येस. आहे बागवान साहेबांना जरा बोलून घ्या.
सांगेन मी काय असेल तर सूचना बोलतो सरांना मी, आपण बोलून ठेवा सर एकदा.
Yes yes yes.
हां, okay sir, thank you, thank you very much sir, thank you, good day sir.
Okay.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi YouTube चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.